कमराला असेल बघा नीट. चिकन माकून आला व्यापार.
ए बघा
लोक चेंड्याचा आणि माझा फोटो आहे की नाही?
आहा.
मेंढ्याचा
आयला
काय दिसतोय का ही?
आता मला सांगा ही काय लोक कुठं आहे?
हे
आयला ये उलटा का लिहिलाय रे?
हे काय मला सांगा,
ए, तुम्ही सांगा.
काय सांगा मला हा
हे अरे हे याला म्हणतात पेपर.
पेपर म्हणते ती का?
मग काय आहे?
याला काय म्हणते ती?
काय
काय म्हणतात?
कागूद.
काय मारायचं काय सोडून?
अजून एक, अजून एक, अजून एक.
कागद आहे का हे?
अरे बघताय का बघताय का?
इकडे. अरे याला पेपर म्हणते ती, वर्तमान म्हणते ती, का कागद? ही काय करणार तू?
ह्याच काय करणार?
काय करणार?
जादूच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर पहिला मंत्र बोलणार, ह्याच दोन तुकडे करणार.
हा बरोबर. पहिला मंत्र बोलणार, बघ
एकच नंबर.
बघ फाटला नाही कुठं काय नाही.
कागदाचं दोन तुकडं म्हणजे जोक वाटला काय?
मग बघू.
मग जादून, जादूच्या जोरावर,
हा
जादूच्या जोरावर.
ताकदीच्या जोरावर पहिला मंत्र बोलणार,
बर, पहिला मंत्र बोलणार.
ह्याच दोन तुकडे करून दाखवणार.
अरे मग दाखव की बाबा सगळी.
भरतीला भरायला.
अलिमुल्ला बिस्मिल्ला इल्ला मोहम्मदिला रसुलिल्ला.
सकाळी तिकडची घर मागायला गेला. काय
अलीकडनं आला आणि पलीकडनं गेला.
काय म्हणायचोय का आजान म्हणायला लागलाय?
आर तसं नाही, मंत्र आहे याचा.
काय आहे का मंत्राचं या?
काली काली महाकाली.
काली काली महाकाली.
बघितलं का तुम्ही? फाटलाय का कुठं?
नाही नाही पण काली काली महाकाली.
काली काली महाकाली वरती आबाळ जमीन खाली.
महाकाली. हा
वर जमीन खाली.
जमीन खाली,
अरे मग तसंच असतंय की.
मग खाली तर जमीन का वर असते?
वर आकाश
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला वाटलं वर असते.
आर मंत्र आहे तर रे.
हा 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 हा.
काली काली
काली काली
काली काली
महाकाली
महाकाली.
महाकाली बंगाल की रहने वाली.
बंगाल की रहने वाली चली.
आ
आ.
या या
आ.
आ
ए, येड्या जात
या आणू का रे दगड इकडं?
आमच्या कडाला.
लगा आमची आमची आई काय करायचं माहिती का?
हा हा
हो, बघ, या का? ही पिंट्या आमची आई आजी काय करायचं माहिती का?
हा काय करायची?
अशी कागद फोडायची, अशी पुसायची, अशी कागद काढायची, अशी पुसायची, अशी कागद काढायची.
अरे या आजीच सांगतोय, आजीच.
आजी तर सांगतो मी.
अरे पण आता या आजीचा पिंटी आहे का रे?
पि-
आता हे पिंटूचा पप्पा आहे.
बघून बोल की.
लगा असलं काय कुठं असतो का जादू?
ए तुम्हाला दुसरे बघा, तिसरा प्रयोग फक्त दाखवतो तुम्हाला.
तिसरं आहे काय तुमच्या पैशी?
तिसरा एक प्रयोग राहिलाय की.
आता त्या प्रयोगाला कॅंगारला पुढे घ्या.
नाही नाही, घ्या घ्या.
झालं की दोन प्रयोग आमच्यावर
घ्या.
तिसरा प्रयोग एकच
लागा.
घ्या, पुढल्या अंगाला घ्या.
राहिलाय.
आमच्यावर दोन झाले, आता तिसरा ह्याच्यावर होती.
या इथं समोर बसा, समोर बसा.
हा, ह्याच्यावर दाखवा, मोठे बोला. हा हा, बसलो.
बसा बाबा. नाही नाही, बसावं लागतं.
बसा बसा.
जाळता का काय आता?
कॅंगार इकडे या.
बसा की राव.
पायाच्या कडे हातावर
शाना सुरता,
जाता जोगता
शाना सुरताय तुम्ही.
काय म्हणला?
आता ही काय?
जाणता जुन चुनता चुनता जाणता जुनता.
आता मला सांगा ही काय?
काय राव?
डबड.
हा?
काय सांगा की.
याला काय म्हणते ती?
आग लावे.
याला काय माहित नाही का?
काय म्हणते ती?
पेटवायचं काम करते.
ह्याला म्हणजे आग लाव्या.
माचीची गाडी म्हणते याला.
माचीशी काळी म्हणते ती का माचीशी?
काय म्हणत्यात?
याला माचीची काळी म्हणते ती का?
मग काय म्हणत्यात?
याला म्हणते ती काड्याचं डबड.
डबड्याची गाडी.
मागच्या कार्यक्रमात लय मारलंय हो, मला गावला नव्हता, या आता गावलाय.
घ्या घ्या, हात मोकळा करून घ्या.
ही शंभर. ओ, थांबा जरा.
आय घालू ती जागरणच नको आपल्या.
दगड घ्या काय.
ए, थांबा. ही शंभर घे, वाच कर.
ए वन समोर म्हणते ते. ए, व- ए, वन समोर, ए, वन समोर.
हाय शाबास.
त्याच्याकडचं पन्नास आणि तुझ्याकडचं पन्नास. त्यांच्यामुळे लोकला नाही की लोकला असत.
मी तर सोडतोय.
पण ते काळी पिटीचं काय करणार?
याच काय करणार?
काय करणार?
जादूच्या जोरावर,
जादूच्या जोरावर,
जादूच्या जोरावर,
ताकदीच्या जोरावर
ताकदीच्या जोरावर
ताकदीच्या जोरावर
पहिला मंत्र बोलणार,
पहिला
पहिला मंत्र बोलणार.
ह्याला आग लावणार,
हा.
मला आग लावणार मंत्रीवर.
कमी घ्या, कमी घ्या, कमी घ्या.
आला का मंत्रीवर का नाही की त्याच्यावर आग लावणार.
अरे मग
पहिले सरकार तीन वेळा बदलले, अजून किती वेळा बदलतो?
पेटू दे जरा.
हा, याला आग लावणार कशी?
आग लावणार न हात न लावता.
बघ हे, बघ बघ राजेशराव,
पाय लावा.
बघा.
हात न लावता आग लावणार म्हणतोय.
मग आपल्या भारतात झालं झालं एक नंबर. कसा आहे बघू बर.
गाड्या तरी थोड्या घ्या राव.
सगळ्याच उडवा लागला.
दबड कोणीकडे आहे?
सर सरकार जा.
पलीकडच्या हाताला, अलीकडच्या हाताला.
काड्या कुठं आहे त्या? खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
ए, बसा बाबा. माझा आहे तुमच्यावर विश्वास, बसा. काय बघ, ए, बसा की अंगारी. नको उगाच त्रास आहे, कॅंगार.
खाली बसा,
ए, तुला बसल्याला काय खुर्ची वाटली का नाही इथं? अरे बसाय खाली.
मला टेकान देतो या.
बसा बसा.
खाली बसा,
बर बस बसा की राव.
अरे बसला की. बाबा, बाबा. तुझ्या बोंबलाला काय मातुसळ हल्ला काय?
ए,
धर तिकडून घे.
जाऊन ये, पोर चालली.
खाली बसा.
पोर आज चालली, बंद कर.
बस हा.
बसतो की लागा.
काय झालं रे? धावला नाही काय त्यानं अजून? धावला नाही
मंत्र चालवायचं मंत्र.
ए, तुझ्या मंत्र तुझ्या मंत्राला लावली गाडी दाखवते आम्हाला मार लागले ती.
धाव की लवकर तू.
खाली बसा की. इकडे या.
हा.
ती पाणी प्यायला लागलं खाली.
लांबर आहे बाबा.
हा. बोल बाबा.
अलिमदुल्ला बिस्मिल्ला इला ला इला मोहम्मद इला रसूलुल्लाह.
हा?
एकदा दिलाय.
तू काय या नमाज पडायला होता काय तू?
तुम्हाला काय करायचं आहे माझं? बसा खाली चिटकून एकामेकाला.
तू पण आमच्याकडे बघूनच धाव बाबा ते.
या इकडं.
बस.
नाही तर तुझा जादू व्हायचा ना आमचा मोलाचा जीव जायचा.
हे बघ, इथं बस चला.
असं चिटकून बसा.
अरे बस.
खाली बसा, खाली बसा. महाकाली बंगाल की रहने वाली
महाकाली. बंगाल के रहने वाली.
चली.
आ
आ नाही मलाच लागतंय.
उठ उठ.
उठव उठव.
उठ बाबा उठ. नको रे बाबा. उठ उठ. नाही उठ. तुझ्या तुला भारी वाटते.
म्हातारे नाही उठव उठव.
उठ उठ उठ. आ जादू म्हण तुझा जादू.
उठव ए.
उठ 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 लवकर उठ.
उठव, अजून केक कापायचा उठव.
उठ.